मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, काल चैन्नई सुपर किंग्स विरुद्ध गुजरात टायटन्स ही मॅच होती. सर्वजण आतुरतेने TV पाहत बसले होते, थाला खेळायला येतो की काय. परंतु महेंद्रसिंग धोनी मित्रांनो खेळायला आलाच नाही. परंतु त्याने जो अप्रतिम झेल घेतला तो अविश्वसनीय होता. 43व्या वर्षी त्याचा हा झेल युवांना स्फूर्ती देतो. तर मित्रांनो, काल झालेल्या सामन्यात चैन्नई सुपर किंग्सनी गुजरात टायटन्सवर 63 रन्सनी विजय मिळवला. चैन्नई सुपर किंग्सनी पहिली बॅटिंग करताना रचिन रवींद्रा आणि ऋतुराज गायकवाड यांनी 50 धावाची भागीदारी केली. रचिन रवींद्राने 48 धावा केल्या. तो चुकून 6च्या 6ने त्याची स्टंपिंग केली रशीद खानच्या बॉलिंगवर. तत्पूर्वी त्याने चौकार षटकारांची आतिषबाजी केली. आणि ऋतुराज गायकवाडने कॅप्टन्सी पारी खेळली काल. त्याने 50 लगावली. अजिंक्य रहाणे हा स्वस्तात बाद झाला. त्यानंतर शिवम दुबे बॅटिंग करायला आला. त्याने स्पिनर्सला छक्क्यावर छक्के, चौकारावर चौकारी, षटकारावर षटकार मारायला सुरुवात केली आणि 53 धावाची त्याने खेळी केली. नंतर डेरी मिचेलने सुद्धा 1-2 षटकार लगावले. त्यानंतर युवा समीर रिझवी, त्याने रशीद खानच्या बॉलिंगवर पहिल्याच बॉलवर षटकार आणि त्या ओव्हरमध्ये 2-3 षटकार लगावले. तर असे करत मित्रांनो, चैन्नई सुपर किंग्सनी गुजरात पुढे 206 धावांचे आव्हान ठेवले. गुजरातची टीम बॅटिंग करायला आल्यावर शुभमन गिल स्वस्तात परतला. वृद्धिमान साहाने थोडी फटकेबाजी केली, नंतर तोही बाद झाला. दीपक चहरने त्यांना दोघांनाही बाद केले. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेल्या साई सुदर्शनने चांगली खेळी केली. विजय शंकर, डेव्हिड मिलर स्वस्तात बाद झाले. हा सामना चैन्नई सुपर किंग्सने 63 रन्सनी जिंकला. चैन्नई सुपर किंग्सकडून तुषार देशपांडे, डेरी मिचेल, दीपक चहर यांनी प्रत्येकी 1-2 1-2 विकेट्स घेतले. तर मित्रांनो, चैन्नई सुपर किंग्स IPLच्या पॉईंट्स टेबलमध्ये अव्वल स्थानी पोहोचले आहे. तर मित्रांनो, धोनीने जो कॅच घेतला डेरी मिचेलच्या बॉलिंगवर विजय शंकरचा, तो अप्रतिम झेल होता. मित्रांनो, 43व्या वर्षी ही स्फूर्ती, हा फिटनेस ठेवणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, चैन्नई सुपर किंग्सने गुजरातवर विजय मिळवला आहे आणि पॉईंट्स टेबलमध्ये अव्वल स्थानी चैन्नई सुपर किंग्सची टीम पोहोचली आहे.